मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील मुंबई व गोवा वाहिनीवरील पुई येथील म्हैसदरा नवीन ब्रिजचे गर्डर बसविण्याचे काम 18 व 19 जुलै रोजी दुपारी 12 ते 4 दरम्यान करण्यात येणार आहे. या काळात या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक सलग 4 तास बंद राहणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अरविंद साळवे यांच्याकडून प्राप्त झाली आहे. या मार्गावर धावणाऱ्या वाहनांसाठी पर्यायी मार्ग देण्यात आले असून त्याचा वापर करण्याचे आवाहन राज्य पोलीस विभागाने केले आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मुंबई व गोवा वाहिनीवर कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीतर्फे पुई येथील म्हैसदरा नवीन पुलाचे गर्डर बसविण्याचे काम 18 व 19 जुलै रोजी 12 ते 4 वाजेपर्यंत करण्यात येणार आहे. त्यामुळे नियोजित कामाच्या वेळी मुंबई गोवा राष्ट्रीय मार्गावर मुंबई व गोवा वाहिनीवर सर्व प्रकारची वाहने यांची वाहतूक बंद करण्यात येणार आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून मुंबई ते गोवा वाहिनीवर गोव्याकडे जाणारी हलकी वाहने व बसेस या वाकण फाटा येथून भिसे खिंड रोहा कोलाडवरून वळवून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 या मार्गावरून मार्गस्थ होतील. मुंबईहून गोव्याकडे जाणारी हलकी वाहने व बसेस या वाकण फाटा येथून पाली रवाळजे कोलाड किंवा पाली रवाळजे निजामपूर माणगाववरून वळवून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 या मार्गावरून मार्गस्थ होतील. खोपोली पाली वाकण राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 हे मार्गावरून मुंबईहून गोव्याकडे जाणारी हलकी वाहने व बसेस या पाली रवाळजे कोलाड किंवा पाली रवाळजे निजामपूर माणगाववरून वळवून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 या मार्गावरून मार्गस्थ होतील, अशी माहिती कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक मोहिते व पोलीस नरेश पाटील यांनी दिली. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.